मोहन वनखंडे यांची शिवसेना महानगर प्रमुखपदी निवड. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार माननीय मोहन वनखंडे सर यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी, म्हणजेच कार्यक्षेत्र सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका तसेच कोल्हापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट निवड जाहीर करण्यात आली आहे. या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांनी माननीय मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मोहन वनखंडे सर आणि सर्व शिवसैनिकांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.